आरडी मधनं मधनं पळतो आरडी. इकडे बघा.
सर्व शिवप्रेमींनी माननीय जिल्हाधिकारी सातारा यांना जे बेताल वक्तव्य अभिनेते राहुल सोलापूरकर यांनी केलेलं आहे त्यांच्याविषयीचं निवेदन आज सर्वपक्षीय, म्हणजे मला वाटतं या ठिकाणी भारतीय जनता पार्टी असेल, शिवसेना असेल, राष्ट्रवादी असेल, आर पी आय असेल, आर पी आयच्या विविध संघटना असतील, मुस्लिम संघटना असतील, शेतकरी संघटना असतील, मराठा क्रांती मोर्चा असेल आणि विविध संघटनांनी या ठिकाणी सगळ्यांनी मिळून एकत्रित असं आम्ही एकच निवेदन दिलेलं आहे. आणि आमच्या भावना, जिल्हावासियांच्या भावना माननीय कलेक्टर साहेबांना आम्ही या ठिकाणी दिल्यात. कालच दिल्ली येथे छत्रपतींचे थेट तेरावे वंशज श्रीमंत छत्रपती उदयन महाराजांनी दिल्लीला एक प्रेस घेतली आणि त्यामध्ये त्यांनी जो संताप व्यक्त केला तो संतापच संपूर्ण शिवप्रेमींच्या मध्ये उफाळताना पाहायला मिळतोय. आज महापुरुषांच्या बद्दल अवमानकारक अवमानकारक पद्धतीनं बोललं जातं. मला वाटतंय आत्ताच एका माझ्या पत्रकार मित्रांनी प्रश्न विचारला की बाबा आता त्यांनी माफी मागितली, परंतु मी त्यांना मगाशीच सांगितलं की महापुरुषांच्या बद्दल इथून पुढं अवमानकारक जनक जर वक्तव्य कोण करत असतील, छत्रपती शिवाजी महाराजांच्या विषयी ज्या पद्धतीनं राहुल सोलापूरकरनं जे बेताल वक्तव्य केलेलं आहे, जे तोंडानं बोलेल त्याची जीभ छाटली पाहिजे, जो हातानं लेखणीत लेखणीत लिहिल त्याचे हात छाटले पाहिजेत, अशा पद्धतीची शिक्षा झाली तर मला वाटते येथून येणाऱ्या पुढच्या काळामध्ये कोण असं धाडस करणार नाही. छत्रपती शिवाजी महाराजांच्या विषयी वारंवार असं सातत्यानं केलं जातं आणि कोणतरी लुंग्या सुंग्या उठतो, बेताल वक्तव्य करतो, आपल्या लेखणीतून एखादी कुठंतरी लेखणीत इतिहासाचा एखादा धडा देऊन त्याच्यावर लिखाण करतो आणि त्याच्यावर वादंग निर्माण होत असतो. आज शासनाला आमच्या सर्वांच्या वतीनं विनंती केली की कलेक्टर साहेबांना सांगितलं की आजच्या आज तुम्ही दोन्ही केंद्र सरकार असेल आणि राज्य सरकारला निवेदन द्या. आता आमच्या धैर्यशील दादांनी ज्या पद्धतीनं सांगितलं त्या पद्धतीनं ते आजच्या आज निवेदन केंद्र सरकार आणि राज्य सरकारकडे पोचवत आहेत आणि आमची दोन्ही सरकारांना कळकळीची विनंती आहे, कारण हा आक्रोश नुसता जिल्ह्यातला नाही, संपूर्ण महाराष्ट्रातून देशभरातून आता उमटताना पाहायला मिळतोय. आणि महापुरुषाबद्दल अवमानकारक बोलणाऱ्यांच्या विषयी एक कडक कायदा होऊन, कारण तो बोललाय ना लगेच त्याची जीभ छाटलीच जावी. एक दोन उदाहरणं जर घडली तर मला वाटतंय भविष्यामध्ये कोणीही धाडस करणार नाही की छ-, छत्रपती शिवाजी महाराज असतील किंवा इतर महापुरुष असतील त्यांच्याविषयी अपशब्द बोलण्याचे.
छत्रपती शिवाजी महाराज हे अखंड हिंदुस्थानचं आराध्य दैवत आहे. आपल्या अवघ्या बेचाळीस वर्षाच्या जीवनकालामध्ये एवढं मोठं साम्राज्य उभं केलं. आज महाराज आपल्यात हयात नाहीत, परंतु महाराजांनी जो विचार आपल्यामध्ये पेरलाय तो येणाऱ्या अनेक शतको न शतको पिढ्यामध्ये त्यांचा तो विचार, त्यांचा तो आचार जिवंत राहणार आहे. हिंदवी स्वराज्याची स्थापना छत्रपती शिवाजी महाराजांनी केली आणि रामराज्य कसं असावं, जनतेचं राज्य कसं असावं याची नीव या ठिकाणी छत्रपती शिवाजी महाराजांनी घालून दिली. छत्रपती शिवाजी महाराजांचं कार्य, त्यांचं कौशल्य, त्यांची रणनीती याच्यावर कोणी बोलणं म्हणजे सूर्यावर थुंकण्यासारखं आहे. काल राहुल सोलापूरकर हे अभिनेते आहेत आणि त्यांनी छत्रपती शिवाजी महाराजांच्या विषयी एक वेगळं संशोधन केलं, वेगळं वक्तव्य केलं. खरं तर शर्मेनं मान खाली जाते की राहुल सोलापूरकरांना मराठी माणसांनी या महाराष्ट्रामध्ये अभिनेता म्हणून डोक्यावर घेतलं. अलीकडं ज्यांना डोक्यावर घेतलं जातं अशी लोक स्वतःच्या या ठिकाणी प्रसिद्धीसाठी, प्रसिद्धीच्या हव्यासापोटी जे आपले लोकपुरुष आहेत, जे आपले आराध्य दैवत आहेत, अशा आराध्य दैवतांच्या बाबतीत उलटसुलट भूमिका घेऊन बोललं की त्यांना देशभर प्रसिद्धी मिळते. अशी वृत्ती खरं तर ठेचून काढली पाहिजे. सातारा जिल्हा हा छत्रपतींच्या मावळ्यांचा जिल्हा आहे. या ठिकाणी छत्रपती उदयन महाराज आजही छत्रपती शिवाजी महाराजांच्या पावलावर पाऊल ठेवून सर्व कार्यकर्त्यांना, सर्व मावळ्यांना एकत्रित घेऊन काम करतायत. छत्रपती शिवाजी महाराजांच्या विचाराशी कधीही त्यांनी प्रतारणा केली नाही आणि सातारा जिल्ह्यातील सर्व पक्ष विरहित सर्व जाती धर्मांच्या लोकांमध्ये काल राहुल सोलापूरकरांच्या वक्तव्याबद्दल प्रचंड चीड निर्माण झालेली आहे. मी तरी आज आम्ही सर्वांनी, सर्व हिंदू प्रेमींनी, शिवप्रेमींनी या ठिकाणी कलेक्टर साहेबांना निवेदन दिलेलं आहे. कलेक्टर साहेबांनी वचन दिलं की येत्या दोन तासामध्ये केंद्र सरकार आणि राज्य सरकारकडं सातारा जिल्ह्यातल्या शिवप्रेमींची भावना पोहोचवली जाईल आणि राहुल सोलापूरकरांच्यावर गुन्हा दाखल होईल.